जोहार, आपकी जय. मी RAANURADE Sarbardi. Podcast script doctor Jitendra Vasava, आदिवासी समुदायाचा गौरव. परिचय. जोहार श्रोत्यांनो, स्वागत आहे आपलं आजच्या खास पॉडकास्टला, जिथे आपण आदिवासी समुदायाच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल बोलणार आहोत. आज आपण एका अशा व्यक्तीची कहाणी जाणून घेणार आहोत ज्यांनी आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व जगाच्या सर्वोच्च मंचावर केलं आहे.
ધરતી એ દીકરી છે ગણતરી અને એના ધરતીના દીકરી છે રાજા રાઠવા આગળ વધતા કથા ચાલે છે.
ते आहेत डॉक्टर जितेंद्र वसावा, आदिवासी एकता परिषदेचे सक्रिय गणवीर, कवी, विचारक, साहित्यिकार आणि लेखक. हा आहे एक अभिमानाचा क्षण, कारण डॉक्टर वसावा यांना इंग्लंडच्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि नॉटिंगहॅम युनिव्हर्सिटी येथे आदिवासी समुदाय आणि त्यांच्या जीवनमूल्यांवर व्याख्यान देण्याची संधी मिळाली आहे. चला जाणून घेऊया त्यांच्या या प्रवासाबद्दल आणि आदिवासी संस्कृतीच्या वैश्विक प्रभावाबद्दल. डॉक्टर जितेंद्र वसावा यांचा परिचय. डॉक्टर जितेंद्र वसावा हे नुसतं नाव नाही, तर एक प्रेरणा आहे. आदिवासी एकता परिषदेचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून त्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी अनेक लढे दिले. त्यांचे कवितेतून, लेखनातून आणि विचारातून आदिवासी जीवन मूल्यांचा सुगंध दरवळतो. मग ते पर्यावरणाशी असलेलं नातं असो, जडीबुटींवर आधारित पौराणिक चिकित्सकीय ज्ञान असो किंवा मातीच्या भांड्यांमधील खानपानाची परंपरा असो, डॉक्टर वसावा यांनी या सगळ्याला आपल्या लेखनातून आणि कार्यातून जागतिक स्तरावर पोहोचवलं आहे. त्यांचं कार्य फक्त आदिवासी समाजापुरतं मर्यादित नाही, तर ते संपूर्ण मानवजातीसाठी एक आदर्श आहे. त्यांच्या व्याख्यानांना ऑक्सफर्ड आणि नॉटिंगहॅमसारख्या प्रतिष्ठित विद्यापीठांनी आमंत्रण दिलं, हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचं आहे. आदिवासी जीवनमूल्यांचा जागतिक प्रभाव. आदिवासी समुदायाची जीवनशैली ही निसर्गाशी एकरूप झालेली आहे. डॉक्टर वसावा नेहमी सांगतात की आपली संस्कृती ही फक्त परंपरा नाही, तर विज्ञानावर आधारित जीवन मूल्यांचा खजिना आहे. उदाहरणार्थ, निसर्गाशी सहअस्तित्व. आदिवासी समुदाय पेडं, झाडं आणि नद्यांना आपलं कुटुंब मानतो. ही भावना आजच्या जागतिक पर्यावरण संकटात एक मोठा संदेश आहे. पौराणिक चिकित्सकीय ज्ञान. जडीबुटी आणि नैसर्गिक उपचार पद्धतींनी अनेक रोगांवर मात केली आहे, जी आधुनिक वैद्यकशास्त्रालाही प्रेरणा देत आहे. मातीच्या भांड्यांमधील खानपानाची परंपरा. मातीच्या भांड्यांमध्ये केलेलं अन्न केवळ स्वादिष्टच नाही, तर पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी आहे. डॉक्टर वसावा यांचं ऑक्सफर्ड आणि नॉटिंगहॅममधील व्याख्यान याच मूल्यांना जागतिक मंचावर घेऊन जाणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की आदिवासी समाज हा सामूहिक सहअस्तित्वाचा एक उत्तम नमुना आहे. त्यांच्या व्याख्यानातून ते जगाला सांगणार आहेत की कसा आदिवासी समाजाने शतकानुशतके निसर्गाशी संतुलन राखलं आहे.
આપ જોઈ રહ્યા છો આદિવાસી ભારત.
त्यांचं एक वाक्य मला खूप आवडलं, आम्ही निसर्गाला मालक नाही, तर त्याचे रक्षक मानतो.
આદિવાસી ભારતની ટીમ આજે કવાંટના બીજા દિવસના કવરેજ પર છે અને કવાંટ અને છોટાઉદેપુર વિસ્તારના રાઠવા, નાયક.
ही विचारसरणी आजच्या काळात किती महत्त्वाची आहे, नाही का? प्रेरणा आणि शुभेच्छा. डॉक्टर जितेंद्र वसावा यांचा हा प्रवास आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
मेरे साथ अभी पालघर से डॉक्टर सुनील है और छोटाउदेपुर डिस्ट्रिक्ट से प्रोफेसर अर्जुन राठवा है।
त्यांनी दाखवून दिलं की आपल्या मुळांशी जोडलेलं राहूनही आपण जागतिक स्तरावर आपली छाप सोडू शकतो. त्यांच्या या यशासाठी आपण सर्वजण त्यांना लाख लाख जोहार देतो आणि शुभेच्छा देतो.
दोनों
श्रोत्यांनो, डॉक्टर वसावा यांचं कार्य आणि त्यांचा हा प्रवास आपल्याला एकच संदेश देतो: आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपलं ज्ञान हे जगाला दिशा दाखवू शकतं.
સવારની નાવા ગઈ છે, રાત પડવા આવી છે, હજુ સુધી ઘરે પહોંચી નથી. તમે જરાક તપાસ કરો. આપણે ત્યાં ધરતીની એક દીકરી છે ગણશ્રી, અને એના ધરતીના બે દૂત છે, રાજા પાંડુ અને વિયોગ.
चला, त्यांच्या या यशाचा उत्सव साजरा करूया आणि त्यांच्या पुढील प्रवासासाठी शुभकामना देऊया.
આગળ વધતા કથા ચાલે છે.
आजच्या पॉडकास्टसाठी इतकंच.
આ બંને દૂતો ગણશ્રીની શોધમાં અહીં પણ નીકળે છે.
जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर कृपया तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
ત્યાં પણ એ કટકનીની શોધમાં ઝારખંડ, ઓરિસ્સા, છત્તીસગઢની કથામાં પણ આ બંને દૂતો ધરતીના એક ગણતરીને શોધવા નીકળે છે.
आदिवासी संस्कृती आणि डॉक्टर जितेंद्र वसावा यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्या पुढील भागाशी जोडलेले राहा. जोहार, आपकी जय.
આખી ધરતી ફરી વળે છે, સાત ગંડ નવ ખંડ.